गुड मॉर्निंग, सुप्रभात. आज रविवार आहे. काल संकष्टी होती, उपवास होता, त्याच्यामुळे आज रविवारचा नाश्ता सर्वजण आरामात उठलेले आहेत. जवळपास सव्वा सात वाजलेले आहेत. तर आमचा आजचा रविवारचा नाश्ता म्हणजे शॉर्टकटमध्ये बुर्जी. बुर्जीसाठी कांदा, मिरची, टॅमॅटो वगैरे सर्व कापून घेतलेलं आहे आणि बुर्जीसोबत हे पाव घेतलेले आहेत जे एकदम फ्रेश आहेत. तर आजचा नाश्ता अंडा बुर्जी आणि पाव हा नाश्ता असेल. तर बुर्जी बनवायला सुरुवात करत आहोत. आमची मुलगीसुद्धा रेडी आहे, तिची पण आंघोळ वगैरे झालेली आहे. तर बुर्जी बनवण्यासाठी कढई ठेवलेली आहे. आता बुर्जी बनवायला सुरुवात केली जाईल. तर बुर्जीसाठी लसूण कढईमध्ये टाकलेला आहे. आता कांदा, मिरची, कोथिंबीर हे सुद्धा टाकलं जाईल. आता कांदा शिजेपर्यंत, थोडा लालसर होईपर्यंत चांगला परतून घेतला जाईल. त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यामुळे आता कांदा लवकर शिजेल आणि ते सर्व एकजीव केले जाईल. तेल गरम झाल्यामुळे कांदा लगेच लालसर होत आहे. आणि याच्यामध्ये शेवटचा आयटम म्हणजे टॅमॅटो टाकलेला आहे. कांदा, टॅमॅटो आणि मीठ टाकल्यामुळे हे सर्व जे शिजण्याची प्रक्रिया ती खूप फास्ट होते. आज सर्वांनाच बुर्जी असल्यामुळे खूप प्रमाणामध्ये कांदा आणि टॅमॅटो घेतलेला आहे. तर आपला कांदा टॅमॅटो चांगला शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये हळद हिंग टाकलेला आहे, थोडासा मसाला. खरं म्हणजे याच्यात मिरची टाकलेली आहे, पण मसालासुद्धा थोडा टाकला आहे, कारण त्याच्यामुळे बुर्जीला थोडा तिखटपणा येतो. आणि ते सर्व ढवळून एकजीव केले जाईल आणि नंतर त्याच्यामध्ये अंडी फोडली जातील. जवळपास सात ते आठ अंड्याची बुर्जी बनवली जाईल. ही सर्वांसाठी पुरेल, कारण पाव बोलल्यानंतर पावासोबत बुर्जी भरपूर लागते. तर पाव बघू शकता तुम्ही किती फ्रेश आहेत.
एवढे कांदे कापलेले पण ते सर्व गरम केल्यानंतर कसे मुरले ते पहा. तर एक एक अंडं फोडून टाकायला सुरुवात झाली आहे. हे दुसरं अंडं फोडलेलं आहे. तीन असे जवळपास सहा अंडे टाकायचे आहेत. अर्धा डझन अंड्यांची बुर्जी बनवायची आहे. तर ही आपली सहा अंडी फोडून झालेली आहेत. आता ही सर्व ढवळली जातील, एकजीव केली जातील आणि त्यानंतर वाफेवरती ही बुर्जी शिजवण्यासाठी ठेवली जाईल. तर ही बुर्जी ढवळली जात आहे. बुर्जी बनवण्यासाठी अंड्याचं आणि कांदा टोमॅटोचं मिश्रण चांगलं ढवळलं जात आहे. हे चांगलं ढवळून आता वाफेवरती ठेवलं जाईल. एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपली बुर्जी तयार झालेली असेल. तर आपल्या बुर्जीवरचं कढईवरचं झाकण काढलेलं आहे. आता एकदा पुन्हा ढवळून घेत आहोत. जवळपास बुर्जी शिजलेली आहे, तयार झालेली आहे, पण एकदा ढवळून पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवलं जाईल आणि ही बुर्जी फायनल तयार झालेली असेल. आपली बुर्जी तयार झालेली आहे. तर आता सर्वजण नाश्त्यासाठी बसणार आहोत. त्याचा शॉर्टकट नाश्ता बुर्जी पाव हा जवळपास सव्वा सातला वगैरे बनवायला घेतला. साडेसातला आपला नाश्ता तयार झाला आहे. पंधरा मिनिटामध्ये झाला आहे. कटिंग करण्यासाठी दहा मिनिटं गेली आणि ह्या कमी वेळामध्ये हा तयार झाला आहे. तर आता सर्व नाश्त्याला बसणार आहोत. तर आपला नाश्ता रेडी आहे. एकेकाच्या प्लेट्स तयार आहेत. बुर्जी पाव आजचा संडेचा शॉर्टकट नाश्ता तयार झालेला आहे आणि सर्वजण आता खायला बसणार आहेत. आमच्या मुलाने सुरुवात केलेली आहे कारण कालचा उपवास होता. तर एक एक प्लेट्स तयार आहेत. आता आई, मी, मुलं, मिसेस सर्व आम्ही नाश्त्यासाठी बसणार आहोत. तर आमचा हा आजचा शॉर्टकट बुर्जी पाव नाश्ता तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. शुभरात्र दिवस.